नमस्कार मी द न्यूज प्लस चा बातमीपत्रात स्वागत सुरुवातीला एक नजर आजच्या सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण मंडळाच्या माणेकरी शाळेमध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला या प्रसंगी निलगार ज्ञाती संस्थेच्या माजी संचालिका रामबाई दुध्याल या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं अध्यक्षस्थानी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत कोनापुरे हे होते यावेळी निलगार ज्ञाती संस्थेचे विश्वस्त नारायणराव काळबगार संस्थेचे सचिव विद्यासागर पोटीगार मुख्याध्यापिका सुजाता मुनकंपल्ली सरस्वती कोनापुरे स्वाती गोगी यांच्यासह पदाधिकारी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केला यावेळी पहिलीमधील प्रणव यानं अत्यंत सुंदर अशा शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त केला। या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही